मी संदीप जयराम गोंधळी, माऊली कृपा ॲग्रो सेंटरचे सर्वेसर्वा चालक. आमच्या दुकानाशी कमीत कमी 300 ते 400 शेतकरी जोडलेले आहेत आणि आपल्या कंपनीचे जे प्रोडक्ट आहे, पितांबरी प्रॉडक्ट लिमिटेड या कंपनीचे प्रोडक्ट गोमाय, गोमाय हे अतिशय सुंदर प्रोडक्ट आहे आणि छानसं प्रोडक्ट आहे, एकदम नॅचरल प्रोडक्ट आहे की गाईच्या शेणापासून बनवलेलं प्रोडक्ट आहे आणि ते आम्ही प्रत्येक फार्मरला वापरण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो की हे तुम्ही वापरा, यानं जमिनीची सुपीकता वाढते आणि जमिनीतील जे हानिकारक जे कीटक असतात त्यांचा नाश करून चांगली सुपीकता वाढवते. त्यानंतर आमच्याकडे जे काही शेतकरी आहेत त्याही गोमाई वापरला होता. बरेच शेतकऱ्यांनी गोमाई वापरला होता. त्यांचा अनुभव असा होता की गोमाई वापरल्यानं फलाचा रंग, जमिनीची सुपीकता छान होते आणि भाजीपाल्याचा कलरसुद्धा चांगला येतो आणि एकदम आपण म्हणतो ऑर्गॅनिक जसं वापरलं जातं आहे तसं वापरलं जातं आहे आणि भेंडी पण एकदम जबरदस्त आहे. आणि आमच्या इकडं पीक घेतलं जातं म्हणजे सर्वप्रथम भेंडी, त्यानंतर काकडी, त्यानंतर कलिंगड, मग त्याच्यानंतर शिरावळी, घोसाळं, कारलं यांसाठी सर्रास वापरलं जातं. पण भेंडीसाठी खूप प्रमाणात गोमाय आमच्याकडं वापरलं जातं आहे आणि खूप प्रमाणात आम्ही वापरतो आणि चांगला रिझल्ट आहे असं प्रत्येक फार्मरने आम्हाला त्यांचा रिझल्ट सांगितला. त्यानंतर सुबहार UNE 32 हे लिक्विड नायट्रोजन आहे. जे आपण ग्रॅन्युअल्स नायट्रोजन वापरतो, नत्र वापरतो, ते काही प्रमाणात हवेत उडून जातं आहे. पण हे जे नत्र आहे लिक्विड नत्र, ते पूर्णपणे भाजीपाल्यासाठी उपयुक्त ठरतं आहे आणि पूर्णपणे भाजीपाल्याला लागतं आहे आणि पूर्णपणे पांढऱ्या मुळा हे खेचून घेतात. त्याच्यामुळे याचं रिझल्ट एकदम 100% आणि वापरही 100% होतो भाजीपाल्यासाठी. त्यानंतरचा जो प्रोडक्ट आहे सुबहार PP 1034, हा प्रोडक्ट आपला जसा आहे 1846 अमोनियम पॉलिफॉस्फेट, हा पॉलिफॉस्फेट आहे, तो नुसता फॉस्फेट असतो. त्याचे जे असतात याचं कसं असतं आहे की जे शेतकरी 1846 वापरतात त्यांना मी एकच सांगितलं की आपण आता नवीन आपल्याकडे प्रोडक्ट आलेला आहे पितांबरी कंपनीचा की 1034 हा खूप छान प्रोडक्ट आहे. ज्यावेळेस आपण फुलझाडं फुलाचं फलात रूपांतर होतं त्यावेळेस जर केलं तर त्याचे एकदम जबरदस्त रिझल्ट येतात आणि फळंसुद्धा चांगली तयार होतात फुगवून वगैरे आणि कलरसुद्धा चांगला येतो. त्यानंतर तिसऱ्या नंबरचा जो प्रोडक्ट आहे तो आहे सुबहार अमर्याद 14-5-25. ज्यावेळेस जी आपली स्टेज असते फळाचं फळात रूपांतर होणं किंवा फळधारणा होणं, यावेळेस जर आपण हा प्रोडक्ट स्प्रे किंवा ड्रीपमधून दिला तर याचा चांगला रिझल्ट शेतकऱ्याला मिळतो आणि फळांची संख्याही वाढते आणि फुलांची संख्या वाढून फळधारणेतही रूपांतर चांगलं होतं आहे. चांगल्या प्रकारे हे कार्य करतं आहे अमर्याद सुभार. त्यानंतरचा जो प्रोडक्ट आहे आपला 24-24 पोटॅशियम पॉलिफॉस्फेट, हा जो प्रोडक्ट आहे तो झाडाची ग्रोथ होण्यासाठी, वेलवर्गीय असो फूटवर्गीय असो, असे चांगल्या प्रकारे झाडाची जर वाढ होण्याची जर असेल तर त्याच्यासाठी आपण हा 24-24 वापरू शकतो. त्यानंतरचा जो प्रोडक्ट आहे CN calcium nitrate. जर प्रत्येक भाजीपाल्याचं झाड असो किंवा वेलवर्गीय असो, प्रत्येकाला कॅल्शियमची गरज असते. कॅल्शियमची गरज जर भासत असेल तर त्या झाडाला पिवळसरपणा येतो किंवा फळधारणा, फळगळ होते, फुलगळ होते, त्यासाठी कॅल्शियम आपण वापरू शकतो आणि ते वापरल्यानंतर चांगला रिझल्ट येतो. त्यानंतर पितांबरी प्रायव्हेट लिमिटेड यांनी एक फळमाशी ट्रॅप, हा भारतातील एक नंबर ट्रॅप आहे. त्यानं भारतात सगळ्याच ठिकाणी नर माशीचा ट्रॅप होता, पण पितांबरी प्रायव्हेट लिमिटेड यांनी पहिल्यांदा मादी ट्रॅप फळमाशीचा ट्रॅप काढला. तसं पाहायला गेलं तर पितांबरी प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचे 16 प्रकारचे लिक्विड खतं अशी बाजारात उपलब्ध झालेली आहेत आणि प्रत्येक खतं, प्रत्येक बॉटल ही शेतकऱ्याच्या फायद्यासाठीची आहे आणि प्रत्येक बॉटलमध्ये, प्रत्येक खतामध्ये शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी होतो आणि उत्पादन वाढते आणि प्रत्येक खत हे प्रत्येक वेगवेगळ्या कामी उपयोगी होतं. फळझाडासाठी, फुलझाडासाठी, फळझाडाचं फळात रूपांतर होण्यासाठी, पांढऱ्या मुलांची वाढ होण्यासाठी अशा, किंवा एखादा शेंडा चॉकअप झाला असेल तो सुद्धा त्यामध्ये निघण्याचा ताकद प्रत्येक फर्टिलायझरमध्ये आहे आणि चांगल्या प्रकारे अशी पितांबरी कंपनीने फर्टिलायझर बाजारात आणलेली आहेत आणि प्रत्येक शेतकऱ्याने ती वापरावी हीच आमची सदिच्छा. आणि तसं पाहायला गेलं तर पितांबरी प्रायव्हेट लिमिटेड ज्यांनी जी 16 प्रकारची लिक्विड fertilizer आपल्या बाजारात आणलेली आहेत ते जमिनीसाठी एकदम पूरक आहेत आणि जमिनीची ऱ्हास होत नाही किंवा हानी होत नाही. जमिनीला एकदम उपयुक्त अशी fertilizers private limited, Pitambari private limited यांनी बाजारात आणलेली आहेत.